भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एक भानुदास एकनाथ भानुदास. मी आता तुम्हाला एक छान असं भारूड सादर करणार आहे. आपल्या देशामध्ये एवढे छान संत होऊन गेले आणि समाजासाठी त्यांची एवढी तळमळ असायची. समाजाला कसं प्रबोधन करायचं, समाजाला आपण कशा प्रकारे मोक्षाची प्राप्ती करून द्यायची, त्यासाठी ते सतत त्यांची हे असायची, तळमळ असायची. पण जरी त्यांनी कीर्तनं ठेवली तरी कोणी कीर्तनाला जात नसायचं. मग काय करावं असं करून लोकनाट्य, कलानाट्य अशा प्रकारे त्याचं सादरीकरण करून समाजापर्यंत प्रबोधन करायचं आणि त्यांना समाजाला समाजाला सज्ञान करण्यासाठी, सुज्ञान करण्यासाठी ते असं कलानाट्याद्वारे प्रबोधन करायचे. आणि खरंच आपल्या देशामध्ये एवढे छान संत होऊन गेले. आप आहे आता पण आहेत बोटावर मोजणे इतकी. माझी ज्ञानमाऊली बी तशीच आहे. खरंच आम्हाला सतत त्यांचा दिवस रात्र प्रयत्न असतो की आम्ही कसे भक्ती मार्गात तल्लीन होऊ आणि आमचा परिवार कसा सुखी होईल यासाठी ते सतत झटत असतात. चला तर मी आता एक छोटंसं भारूड आहे, मला काही एवढं सादरीकरण कधी केलेलं नाही, फक्त बोललेली आहे, पण आज मी सादर करायचा प्रयत्न करत आहे. चला तर आता सादर करूया. मोड मोडकेची घर दादला नको ग,
हो नाही का सुरू केलं. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. म्हणा आता.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
म्हणा, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. ऐका म्हणा, दादला नको ग बाई, नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
बोला, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. ओ दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, दादला नको ग बाई.
नको ग बाई, मला नवरा दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. ओ
हा
हो रे हो रे हो.
का हो म्हणा ना पुढं काहीतरी.
हा हा
का नको तू,
हा
का नको तुला दादला? अगं बाई काय सांगू माझी कर्म कहाणी.
पैसे
काय नको दादला तुला. आता माझी कहाणी सांगायला बसले ना तर रात्र पुरायचं नाही आणि दिवस पुरायचं नाही.
सांग सांग बाई, आम्हालाही कळेल.
आता सांगतेच बाई मी माझी कहाणी. चला आता माझ्या कहाणीला सुरुवात करते, पण थोडक्यात शॉर्टकट मध्ये घेते, कारण आपल्याला खूप भूक लागलेली आहे आणि फराळ पण आपलं तयार झालेलं आहे.
हा हा.
तर आपण आता शॉर्टकट मध्ये आपलं भारूड सादर करूया. फाटकेची लुगडे तुटकीची चोळी, फाटकेची लुगडे
तुटकीची चोळी. हा बरोबर बरोबर, तुटकीची चोळी
फाटकेची लुगडे तुटकीची चोळी, फाटकेची लुगडे तुटकीची चोळी.
तुटकीच चोळी
पण शिवाय
पण शिवायला दोरा नाही मला दादला नको, दादला नको ग बाई,
त्याला शिवायला दोरा नाही.
ए, शिवाय.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
बाई मला नवरा नको ग बाई,
बोला दादला नको ग,
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नको. हा हो
नको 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 का ग का ग का ग तुम्ही म्हणायचं.
हा तुम्ही म्हणा नको.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
लाईट गेली वाटतं. लाईट गेली. हो हो रे हो रे हो रे हो रे हो, असं घे ना. लाईट गेली लाईट. मला तसं बघा.
मोडकेची घर तुटकेची छप्पर, मोडकेची घर तुटकेची छप्पर.
अगं ते चांगलं असतं.
अगं बाई चांगलं असतं, पण काय सांगायचं तुला, इकडून दरवाजा उघडला की इकडून हवा जाते, इकडून दरवाजा उघडला की इकडून हवा जाते. अगं मी पण मी राहिले बी असते, मी परमार्थात गुरुजींनी आणलंय मला, मी राहिले असते त्या घरात, पण माझ्या देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई.
ग बाई मला दादुल्या नको ग बाई, दादुल्या नको ग बाई, मला दादुल्या मला माग दादुल्या नको ग बाई, मला दादुल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादुल्या नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दारुड्या नको. हा हो रे हो रे हो रे हो रे हो,
असं घ्यावं लागत.
बाई किती सांगून किती नाही, किती सांगितलं तरी कमीच पडायचं.
टाळ वाजव ना तू, ते काही नाही टाळ आहे.
प्रपंच किती असलं तरी, किती शिवलं तरी ते कमीच.
कचरा झाला तर एवढंच घ्यायचं शेवटी. वाजव. टाळ डबल वाजलं भारी वाटत. आला परत झोप यायला.
नाही, साबुदाण्याची खिचडी आहे बाई, पण आता ते खिचडी खाऊन बी काय पोट भरतं का? जरा वेळाने झालं की परत पाहिजेच काहीतरी, पाहिजेच काहीतरी.
तुपाची धार म्हणा, तुपाची धार,
तसं
हा हाय ते आहे
वर तुपाची धार म्हणा, तुपाची धार म्हणायची वर तुपाची धार म्हणा.
वर
हा म्हणते ना,
उपाशी दारू
जोंधळ्याची
ती कोण बायको खरं करायला लागली खायला लगेच.
बर साबुदाण्याची खिचडी.
बाजूला.
तू कमन बसली ग बाई. बाई माझा नवरदेव असं आहे, लगेच बसूनच घेतलं बाई, काय खरं नाही बाई माझं. साबुदाण्याची खिचडी आणि बटाट्याचा चिवडा. अगं चांगला आहे, पण त्याच्यावर तुपाची धारच नाही.
दार.